Hello friends, special food with Aartiमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी केला आहे chikku shake. कारण आपण बाहेर प्रत्येक प्रकारचे ज्यूस आणि मिल्कशेक पित असतो, कारण प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं असतं त्याच्यात. पण आपण प्रत्येक सीझन वाईज प्रत्येक फळांचा मिल्कशेक घरात तयार करू शकतो आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथं 3 चिक्कू मीडियम साईजचे मी घेतलेत आणि त्याच्या म्हणजे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आणि व्यवस्थितपणे त्याच्या प्रत्येक चिक्कूमधल्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर इथं मी प्रत्येक चिक्कूसाठी म्हणजे 3 चिक्कू घेतलेत आणि 3 चमचे मी साखर घेतली. तर साखरेचं प्रमाण पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त साखर तुम्ही वापरू शकता, पण चिक्कू जर गोड असतील तर एवढी साखर सफिशियंट आहे. तर 3 चमचे साखर, त्याच्यानंतर आपण हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि हे बारीक केल्यानंतरच दूध ॲड करायचं. आणि इथं 1 ग्लास मी दूध घेतलं आहे, तर अर्धं दूध मी आधी ओतून घेतलं आणि परत मिक्सर फिरवून एकदम बारीक करून घेतलं. एकदम दूध टाकल्यानंतर ते पटकन बारीक होत नाही, सो अर्धं अर्धं दूध टाकून बारीक करायचं. आणि इथं आपला ज्यूस तयार झाला. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.